भारतातील असंख्य मंदिरांमध्ये स्थापत्यशास्त्राचे अप्रतिम नमुने पाहायला मिळतात. हजारो वर्षांपूर्वी बांधकाम केलेल्या लेण्या, मंदिरं आजही डौलानं उभी असल्याची पाहायला येतं. Kolhapur आतील shirol तालुक्यात असलेल्या खिद्रापूर गावातील कोपेश्वर मंदिरसुद्धा अशाच स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना आहे. कोपेश्वर मंदिरात शून्य सावलीची घटना घडते. ही घटना खगोलशास्त्रीय घटना आहे. शून्य सावलीची घटना म्हणजे काय, तर सूर्य दुपारच्या वेळी डोक्यावर असतो. जमिनीवर एखाद्या वस्तूची सावली पडत नाही, तर सूर्याची लंबरूप किरणे पडतात. ही घटना वर्षातून 2 वेळा घडते. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे सुंदर गजपट्ट. गजपट्ट म्हणजे मंदिर सभोवताली हत्तींच्या मूर्तीची शिल्पे. सुंदर गजपट असणारे हे भारतातील एकमेव मंदिर आहे. उत्कृष्ट शिल्पकलेचा आविष्कार पाहता अनेकजण या मंदिराची तुलना खजुराहोच्या मंदिराशी करतात. मंदिर परिसरात 12 शिलालेख असून त्यातील 8 शिलालेख हे कन्नड भाषेतील आहेत. त्यापैकी एक संस्कृतमध्ये, दुसरा देवनागरीत आहे. पहिला शिलालेख नगरखान्याच्या दक्षिण बाजूच्या विरघळावर जुन्या कन्नड भाषेत लिहिला आहे.